तर नमस्कार सगळ्यांना. आणि आता काय झालं आहे, आज सुट्टी घेतली त्याला, कारण घरच्यांना काय माहीत नाही. त्याच भांड्याचा फोन आला आपल्याला, जे सेंटरिंग कामगारासाठी जी भांडी मिळते ती संच तर सगळ्यांना मिळाला, मग आपल्याला थोडा लेट मिळाला, कारण आपल्या कामाकारण आपण गेलो नव्हतो त्यामुळं. पण आज आपल्याला तिथे मिळणार आहे. तर आता तिथं कशी गर्दी आहे, किती माणसं आहे, ती कसं आहे वाटप ते आज, आणि घरी आल्यावर ते भांडे दाखवणार. आता भांडे धुवून धुवून घरची वाईट ती पहिलीच, पण आज म्हणा भांडी आणली, पण ती मिळते सरकारतर्फे आपल्याला, त्याचा लाभ घेत राहायचं. तर चला मित्रांनो, हे नात्यापत्याला आता आज आपण आलोय आता दहेगाव चौकात. दहेगाव चौकात आलोय आता. इथनं पुढं कुठं जायचं आहे, थोडंसं पुढं जायचं आहे वाटतं. कार्यालय कुठलं तर बुक केलं आहे, तर तिथं जायचं आहे. बघू आता तिथं मित्र कोण कोण आले, ते आपले सगळे कामगार वर्ग कोण कोण आलाय बघूया. तर चला, पोचलेलो आहे आता. आता इथं अशी गर्दी झाली बघा. आणि कार्यालय आहे, त्या कार्यालयाचं नाव काय, चैतन्य मंगल कार्यालय हरबसल्यास. हे नातेपुते दह दहेगाव रोड आहे नातेपुत्यातनं, त्या रोडपासून एक किलोमीटर अंतरावर आहे. तर ते पोचलोय आपण. आणि अशी गर्दी झाली इकडं बघा अशी कामगारांची. तर मित्र पण आपल्यासोबत आहे. काय पुढं आले ती या, अजून बरीच येणार आहे ती मळोली गावची. तर अशी तुफान अशी गर्दी झाली बघा इकडं अशी. तर हे असा इथं बॅनर लावलेला आहे, इथं भांड्याचा संच.
तर बघा, तुम्ही असं म्हणता एवढा कार्यक्रमाला वेळ लागतोय आम्हाला.
तर हे कामगार महिला इकडे एवढं बसलेले, अशी तुफान अशी गर्दी झाली बरं इकडं. बॉक्स पॅकिंग आहे सगळं हे.
इंजिनियर तेजस बाळासाहेब
तर आता वाट आहे सुरुवात झालेली आहे.
गवळी, बाबा बाबासाहेब दिलीप गवळी. दुसरं नाव आहे दिनेश सुरेश जाधव, भारत राष्ट्र.
आता भांडी वाटप चालू झालेलं आहे, सत्कार झालेला आहे. आता सगळे भांडी वाटप होणार आहे सगळे.
तरी सर्वांना एक हात हात जोडून विनंती आहे, गर्दी करू नका. एक नंबर ते हजार पर्यंत नंबर असतील ते पुकारले जातील आणि भांडे दिले जातील.
भांड्याची किट इथं लावलेली आहे त्यांनी, वाटप चालू झाली अशी. वाटपाला हे पण आहेत बा. तुमचं नाव काय?
पोपट खिलारे.
पोपट केलं रे तिथलं नातेपुत्यातलं. ते संच वाटप चालू आहे. काही संच असं लावलं ते सगळ्यांना. तर चला घ्या. काही अशी वाटप चालू झालेली आहे आमची. आता माझा नंबर अजून थोड्या वेळात येतोय. तर चला घेऊन जायचंय आपल्याला. अकराला आलोय पण अजून काय नंबर आला नाही. तर हे अशी माणसं निवांत बसले तेव्हा हॉलमध्ये. असं सगळं चाललंय इकडं वातावरण सगळं. सकाळी आलोय, नंबर काय भेटला नाही. सगळे कार्यकर्ते असं निवांत आहेत. साडेतीन वाजून गेले ते.
चला नंबर आलाय आठ नाही.
एक एक घ्या, सगळे नका घेऊ. कोणी का असं एक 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 मी एक घ्या असं करा. मी काय आणून ते परत अजून तीच बोंब.
अकराशे सात का? हो, अकराशे सात.
काय
हो, तुम्ही जावा की बॉक्स घ्यायला.
हा, सहदेव पांडुरंग घोडके.
अकराशे थांबा, थांबा तुम्ही. अकराशे सात फोन करू द्या. पाहू ना. थोडं साईडला या.
एक हजार सात आहे.
अकराशे सात.
तिकडे ते यादी तिकडे एक हजार पुढचे ते.
अकराशे सात.
काय नाव आहे?
सहदेव पांडुरंग घोडके.
हा, चला जावा.
नमस्कार. सकाळपासून आलोय, आता सकाळपासून मिळाला मला. घेतलाय बघा मित्रांनो, बॉक्स आता सकाळपासून मिळलाय. बाबा एवढा दिला एक सकाळपासून उभा राहून दिसतात दादा भांडे. चला चला येऊ का? पेटी मिळली, आता जातो घरी. हा आज मिळली पेटी. चला चले बसता. ए मित्रा मिळले तुला पण. तर चला चला चला.
बाय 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 बाय. आता उन्हाळा ना उन्हाळा गेला आणि आता कूलर घेऊन आलाय वय. माझं लाडके बहिणीचे पैसे तुम्ही उडवलं काय की बघा.
आज भीती येऊ का नको? सकाळ पोटात आण नाही, अचानक फोन आला गेलो, ती सांगायचं राहिलं बाजूला. हा आत भीती येऊ दिली नाही मला.
या की मग आतमध्ये पटकिना.
हा वैतागाच कुठं गेले माणूस, अचानक आत फोन आल्यावर गेलोय मी.
त्यासाठीच लाडी उडल्यावर माझ्याकडे पैसे घेत वाटतंय. कूलर आणा. आता उन्हाळा गेला, आता काय करत होती का आणायची?
हो ते झालं ह्याच्यात काय आहे ते बघ.
काय
ही अगं हे सेट ही जी आहे ती ना, ही भांडी घेऊन आलो मी. भांडी विकत आणली ती आज.
कशाची भांडी आणली ती? आता तर दसरा काढून काढून मला कंटाळा आला तर बरी भांडी घेऊन आलाय तुम्ही लगेच.
भांडी विकत नाही ती आणली ती.
मग कशी आणली ती या?
आणि सेंटरिंग वर मी कामाला जातोय, त्याचं ही किट मिळालंय मला. तुम्ही ऐकूनच घेत नाही काय गोष्टी. मी सकाळपासून गेलोय, पोटात आण नाही त्याच्या पाण्यावर आहे ती विचारायला राहिलं. आणि हे जर चालू झालं, कशाला आणलं काय आणलं, कूलर आणला. कूलर आणतोय काय मी? कशाला आता थंडीचा कूलर?
तुम्ही गावा मला सांगितलं मग.
मग तुम्हाला दम आहे का मी बोलतो तरी? हा बायाचा तोंडाचा पटा लिहिली सण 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 सुटला की थांबतच नाही.
बरं खोला आता.
बरं नवरा आलाय, खांद्यावरून उतरून घ्यावं, त्याला काहीतरी पाणी द्यावं. ही राहिलं बाजूला, हे आणलं ते आणलं, पैसे घालवलं.
मग बरं खोला आता, हे बघू द्या काय आहे त्याच्यात.
तर चला मित्रांनो, बा मित्रांनो, ही मला सेंटिंगच्या भांड्यावर सेट मिळालाय. अचानक फोन आले गेल्यामुळे कोणाला माहीत नव्हतं, ह्यांना ही घेते का आम्हाला, त्यामुळं हे जाऊन मी सेंटिंगचं भांड्याचा सेट आणलाय. तर ओके बाय, धन्यवाद.